रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या 19 फेब्रुवारी या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना सौ राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य, खात रेवराल सर्कल यांच्याकडून तसेच यांच्या परिवाराकडून सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उगवला सूर्य नभे नव्या नवलाईचा.
नमस्कार, मी राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य, खात रेवराल सरकार. आज 19 फेब्रुवारी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रवासियांना खूप खूप शुभेच्छा. आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अखंड महाराष्ट्र घडवण्यासाठी अहोरात्र मेहनत केली आणि या महाराष्ट्राची स्थापना केली, त्यांच्याच प्रेरणेने आणि आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा त्याचप्रमाणे कार्य करावे आणि आपल्या महाराष्ट्र घडवावे अशी सर्वांकडून अपेक्षा बाळगते आणि सर्वांना पुनश्च छत्रपती शिवाजी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय भवानी, जय शिवाजी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.